जय महाराष्ट्र मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग. तर नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर मी सोनाली जातो बघा देवाला. चला मग. तर बघा मित्रांनो, आलो आहे मी आणि सोनाली घरी आत्ताच. तर सोनाली बघा काय करते, वायर करते. कशाच वायर करायला लागली तू?
मशीनचं.
तर बघा सोनाली काय तर नाश्ता करते आता. ते बघा ठेवले गॅस पेटून, त्यात काहीच नाही तेल वगैरे. तर बघा झाली स्वयंपाकाची तयारी पूर्ण. आई गेली भाजी आणायला बाहेर. तर बघा मित्रांनो, सोनाली सुशीला करते नाश्त्याला. तर हे बघा सगळं मस्तपैकी आता नाश्ता करायचं, मग दुकानी जायचं. आपलं रेग्युलर काम चालूच असणार आहे. बघू आई आली की नाही बघू अजून भाजी घेऊन. तर बघा गाडा आलाय भाजीचा. ते गाडा दिसतो बघा तुम्हाला मागं. चला अजून भाजी घेऊन निवडायला गेली आहे. चला माझी भाजी घेऊन. मित्रांनो आईने भाजी आणली, भेंडी, वांग. इथे दारावर येत असतो रोज भाजी. तर सोनाली मला नाश्ता दिले बघा इथं. तर या मित्रांनो नाश्ता करू. तर आज मला सोनाली नाश्ता एकट्याला दिली आहे, कारण सोनालीला चपाती करायची ते माझ्या डब्यासाठी. तर ती चपाती करून देते मला, नंतर ते नाश्ता करत बसणार आई आणि ती. तर मी आधी नाश्ता करतो आणि दुकानी जातो मित्रांनो. चला मग. तर बघा मित्रांनो, मी सूरज
कसं आहे आता राव त्यांना करणार ना.
मी सूरज बघा आणि साहेब चालले तर आपले कॅन्टीनचे मामा आहेत, त्यांचं पंच्याहत्तर वाढदिवस बड्डे.
मी गाडी घेतो.
तर आम्ही सगळे जातोय. हे बघा.
एक गाडी घेते का
हो लेफ्टला.
गर्दीत चालली.
आता परत लेफ्टला जाऊ दे इकडून कुत्र्यापासून.
वाळूच नाही, क्रशांचं मिळेल. वाळू जर बंद आहे ना.
गाडी भिंतच आहे की रे काय?
आता जाऊ दे सरळ घरासमोर जातो मग सरळ. आता
जीएसटी पाहिजे का?
सुशांत बघा गाडी चालवली तिथं.
काढ बाबा काकाचा व्हिडिओ शूटिंग होतं ये.
हो. हे बघा सुशांत दादा बघा, चला.
हा चला.
सूरज सूरज चाललंय बघा पुढं.
चल चल ए सूरज सूरज.
हे बघा लहान मुलगा आहे हा, अजय लहान मुलगा. हं, हे घे.
चला दे की दादाला काढताय.
चल निघतो.
काढणार माणूस पाहिजे की.
तर हा बघा तम्मा आहे, काय म्हणतो?
काय नाही, निवांत.
हा बघा विजय. हो बघा मामा सत्कार चालू आहे, साहेब करायला हे मोठे साहेब.
करा की असा फोन मग आला सरळ गळ्यात पट्टी करून.
फोकस इकडे कशाला? हा, तिकडे एक लावायचा ना गौद्या, फोकस तिकडे एक लावायचा ना, अंधार पडले तिकडे.
हम्म. कुठं ते सबके साथ कॅमेरामॅन ये बाबा.
कॅमेरामॅनला बोलू.
आलो आलो, हेच आमच्यासाठी लई.
येतो येतो
त्यांना सोडून या जेवण केलं.
येतो म्हणजे
चल चल.
येतो, त्यांना सोडून येतो.
हा या सगळी या, ये तू पण ये. हा. अरे नाही.
चल की पुढं.
येतो, अजून वेळ आहे ना?
हा, वेळ आहे, तुम्ही नऊ पर्यंत हो.
हा, वेळ आहे भरपूर, बारा पर्यंत टाइम नाही. नाही, तुमचं चालू किती होणार आहे?
आता चालू.
चालू चालू.
चला आलो मी पण जाऊन.